मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
आज पाच वर्षानंतर अनंत गीतेला तुमची आठवण झालेली लक्षात ठेवा, कारण की पाच वर्षापूर्वी कुणबी समाज कुठं होता हे अनंत गीतेला कधी दिसलं नाही. पाच वर्षापूर्वी अनंत गीते कुठे होते? ज्या वेळेला माझे कोविडमध्ये लोक मरत होती, महाड तालुक्यामध्ये, महाड शहरामध्ये एकदा तरी अनंत गीते आले का हे जनतेपर्यंत तुम्ही पोहोचवा. त्यावेळेला आले तर एकनाथ शिंदे आले, भरत शेठ आले, तटकरे आले, हे सगळी मंडळी त्या ठिकाणी आले. कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेला सरकारच्या माध्यमातून धान्य वाटलं जात होतं त्यावेळेला पण भरत शेठ प्रांत ऑफिसच्या तिथे येऊन त्या ठिकाणी धान्य वाटत होते. त्यावेळेला सुनील तटकरे येऊन पण धान्य वाटत होते. हे लोक त्यावेळेला घरात मुंबईत झोपा काढत होते. मंडळी, ही लोक ज्या वेळेला पूर आला त्यावेळेला पहिली मदत जर का कोणी पाठवली असेल तर ती एकनाथ शिंदेनी पाठवलं असेल. माझ्या तळ्यावरती जो प्रसंग आला त्यावेळेला पहिला कोण आला असेल तर भरत शेठ आले असतील. महाड शहरावर जेव्हा प्रसंग आला त्यावेळेला पहिला कोण असेल तर भरत शेठ आले असतील. आणि म्हणून ही निवडणूक आपण ज्या वेळेला प्रतिष्ठेची करतोय त्यावेळेला काहीतरी यामध्ये तथ्य आहे, म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतोय की ज्या वेळेला हा लीड आपल्याला समजेल की किती फरकाने आपण तटकरेंना तटकरे तटकरे साहेबांना या मतदारसंघातनं लीड देतोय आणि त्यावरती पुढचं विधानसभेचं गणित आखलं जाणार आहे. आणि मग त्यावेळेला आपल्याला पण बघायचं आहे की आता जर का आपण वीस पंचवीस हजारच्या पुढे लीड दिला तर भविष्यामध्ये भरत शेठची सीट ही पन्नास हजार मताधिक्य देईल, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. कारण की विरोधक पण विचार करेल की उभं राहू का नको राहू. आणि अनंत गीतेंचं राजकारण आम्ही दोघा बाप बेटीने एक कवितेने बघितलेलं आहे. त्यांच्यासाठी आम्ही काय केलंय आणि काय नाही हे आमचं आम्हाला माहिती आहे. बऱ्याचशा गोष्टी आम्ही आमच्या घाण ठेवल्या होत्या, बऱ्याचशा गोष्टी आता सोडून पण आणलेल्या आहेत. परंतु ठीक आहे, आता त्यांना आयुष्यभरासाठी आम्ही घाण ठेवू हा शब्द मी या जनतेला या ठिकाणी देतो. कारण की वाट बघत होतो, गेल्या वेळेलाच मी त्यांना गाडणार होतो, परंतु मला शेठने सांगितलं की तसं काय करायचं नाही. उद्धव साहेब आपल्याला विचारतील, शिंदे साहेब आपल्याला विचारतील, अरे भरत शेठ काय झालं? पण नशिबाचा आणि नियतीचा खेळ कधी बदलत नाही.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.